काल मुंबईमध्ये ओलीस नाट्य रंगलेलं होतं. रोहित आर्य नावाच्या एका व्यक्तीनं सतरा मुलांना डांबून ठेवलेलं होतं आणि याच रोहित आर्यचा पोलिसांनी एन्काउंटर सुद्धा केला. पण याच एन्काउंटरवरनं आता वेगवेगळे प्रश्न, सवाल उपस्थित होऊ लागलेत, कारण काही सरकारी योजनांचा हाच रोहित आर्य काही वर्षांपूर्वी पोस्टर बॉय होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी, Eknath Shinde या सगळ्यांनी त्याचं कौतुक सुद्धा केलेलं होतं. मग असं नेमकं काय घडलं की रोहित आर्यला मुलांना ओलीस ठेवावं लागलं आपल्या मागण्या, सरकारकडे असलेल्या आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी? हा प्रश्न सध्या चर्चेत आलाय आणि रोहित आर्यचं हे एन्काउंटरच बनावट असल्याचा आरोप केलाय वकील नितीन सातपुतेंनी. सोबतच सरकारच्या भूमिकेवरती विरोधक सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. सरकारनं कंत्राटाचे पैसे थकवलेत असा आरोप रोहित आर्यनं केल्यावरती आता विरोधकांनी सुद्धा सरकारला लक्ष्य केलंय. कंत्राटदारांच्या थकीत बिलांचा मुद्दा या एन्काउंटर नंतर किंवा या घडामोडींनंतर पुन्हा एकदा ऐरणीवर आला. सरकारी योजनेचा प्रकल्प संचालक असलेला रोहित आर्य कधी काळी शासकीय योजनांचा पोस्टर बॉय होता. दोन हजार तेवीस साली मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा योजना राज्य सरकारनं राबवलेली आणि या योजनेचं सगळं काम रोहितच्या प्रोजेक्ट लेस चेंजला दिलं गेलेलं होतं. तर रोहितचा हा सगळा एन्काउंटरच बनावट असल्याचा दावा ॲडव्होकेट नितीन सातपुतेंनी केलाय आणि संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची मागणी लावून धरली आहे.
हे फेक एन्काउंटर आहे असं ॲडव्होकेट नितीन सातपुते यांचं म्हणणं आहे. नितीन सातपुते आपल्यासोबत आहेत. तुम्ही म्हणताय फेक एन्काउंटर आहे, पण पोलिसांचं असं म्हणणं आहे की मुलांच्या सुरक्षितेसाठी गोळीबार करावा लागला आणि त्याचा रोहित आर्याचा मृत्यू झाला.
असा कोणताही प्रसंग जेव्हा उद्भवतो त्यावेळेस पोलिसांना प्रशिक्षण दिलं जातं की अशा वेळेस काय करायला पाहिजे. बरं, गोळी त्याला गोळी मारायला फक्त गोळीच मारता आली असती का इतर कोणते उपाय करता नसते आले, हे पण होतं. पोलिसांच्या डीसीपीच्या तो दोन तासमध्ये डीसीपी नलावडे जे आहेत त्यांच्या संपर्कात होता, दोन त्यांची चर्चा करत होता. मग तुम्ही चर्चेत काय केलं? तुम्ही त्याच्या कुटुंबाशी संपर्क का नाही साधला? तो केसरकरांच्या संपर्कात होता, मग त्यांना संपर्क का नाही साधला? बरं, त्याने ही जी स्टेप घेतली किंवा ही जी परिस्थिती त्यांनी आता उद्भवली, मुलांना त्यांनी जे किडनॅप केलं हे का केलं? तुम्ही त्याचे पैसे का नाही दिले? तुम्ही ही परिस्थिती तुम्ही निर्माण केली,
सरकारने निर्माण केले असं तुमचं म्हणणं
सरकारने निर्माण केली, सरकारने ही परिस्थिती निर्माण केली. इव्हन पोलिसांनी पण जेव्हा दोन तास तो डीसीपी नलावडे त्यांच्या संपर्कात होता, त्याला हे, हे सगळं सेटल करता आलं असतं की तुझे पैसे बाबा देतो आम्ही, तू हे असं काय वाईट प्रकार करू नको.
नाही, पण त्याच्याकडे एअरगन होती.
येतो मी त्याच्याकडे येतो, त्याकडे येतो. हे सगळं होतं. मग ह्या हा प्रसंग टाळता आला असता. हे तसं त्या डीसीपीनी केलं नाही, सरकारने केलं नाही. गृह दत्ताना लढवतच मुलांना सोडवणं, पण त्यासाठी समोरच्याची हत्या करणं हे चुकीचं आहे. तो काय हार्ड अँड फास्ट क्रिमिनल नव्हता, त्यावरती कोणतेही गुन्हे नाही इथे. म्हणजे असं त्याचं जे स्टेटमेंट आलेलं आहे ते. आणि पायात गोळी मारणं, तुम्हाला अक्षय शिंदेचं प्रकरण तुम्हाला माहीत असेल, त्यामुळे कोर्टाने देखील सांगितलं तुम्हाला पहिले ते मेजर घ्यावे लागतील की त्याला त्या न्यूट्रलाइज करण्यासाठी तुम्ही त्या पायात गोळी का नाही मारली, त्याला न्यूट्रलाइज का नाही केला? तो पायात काहीतरी काढत होता तर पायात गोळी मारायची, हाताने काढत होता तर हाताला गोळी मारायची.
मी आता या विरोधात कोर्टात जाणार.
नक्कीच आम्ही आमचा ड्राफ्ट पण रेडी आहे, आम्ही कोर्टात आता मूव्ह करतो ह्या सगळ्या गोष्टी आणि याची चौकशी व्हायला पाहिजे.